नमस्कार, मी अमोल शिंगे, प्रसारमाध्यममध्ये आपलं सहर्ष स्वागत. कोल्हापूर जिल्हा परंपरेने राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा मजबूत प्रभाव असलेला जिल्हा मानला जातो. मागील काही वर्षात शिवसेना विशेषतः uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने या जिल्ह्यात हळूहळू आपला प्रभाव निर्माण केला होता. पण दोन हजार बावीसमधील शिवसेना फुटीनंतर कोल्हापुरात uddhav thackeray गटासमोर एकीकडे संघटन पुनर्बांधणीचे आव्हान आहे, तर दुसरीकडे स्थानिक पातळीवरील असंतोष आणि तरुणांमधील नवीन राजकीय शोध यामुळे काही संधी निर्माण झाल्या आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील uddhav thackeray यांच्या शिवसेनेच्या सध्याच्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेणारा हा स्पेशल रिपोर्ट.
कोल्हापूर जिल्हा हा मराठा सहकार चळवळ, उद्योग आणि मजबूत ग्रामीण नेतृत्वाच्या परंपरेचा जिल्हा आहे. येथील राजकारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे झुकलेले राहिले असले तरी शिवसेनेलाही कोल्हापूरमध्ये आपले स्वतंत्र अस्तित्व निर्माण करण्याची संधी वेळोवेळी मिळत आली आहे. याचं श्रेय कैलासवासी शिवाजीराव चव्हाण आणि कैलासवासी रामभाऊ चव्हाण यांना जातं. सहकार आणि शिक्षण क्षेत्रातील योगदानाच्या जोरावर काँग्रेस पक्षाचा दबदबा असताना सुद्धा कोल्हापूरच्या शिवाजी पेठेतील या दोन कार्यकर्त्यांनी बाळासाहेब ठाकरेंची नवखी शिवसेना फक्त कोल्हापूर शहरातच नाही तर ग्रामीण भागात सुद्धा रुजवली. प्रामुख्याने घाटमाथ्यावर असणाऱ्या तालुक्यांमध्ये ती आजही खोलवर रुजल्याचे दिसत आहे. शाहूवाडी, चंदगड आणि आजरा या घाटमाथ्यावरील तालुक्यांचा पहिल्यापासून रोजगारासाठी मुंबईशी चांगला कनेक्ट आहे. यामुळेच बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना कोल्हापूर जिल्ह्यात लवकरच रुजली. जे कार्यकर्ते राजकीय पक्षांच्या मूळ प्रवाहापासून दूर होते त्या शिवसेनेने पक्षात संधी देऊन सत्तेचा वाटा सुद्धा दिला होता. इतर पक्षातून नाराज झालेले नेते शिवसेनेच्या वळचणीला येऊन आमदार आणि खासदार झाल्याचे देखील आपण पाहिले आहे. सन एकोणीसशे शहाण्णव मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत कोल्हापूरमधून अभिनेते कैलासवासी रमेश देव यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्या निवडणुकीत रमेश देव यांनी माजी खासदार कैलासवासी उदयसिंह गायकवाड यांच्या विरोधात तब्बल एक लाख अडुसष्ट हजार चारशे चौदा मतं मिळवली होती. या निवडणुकीत जरी रमेश देव यांचा पराभव झाला असला तरी कोल्हापूरकरांनी त्यांना एकतीस पॉईंट पंचवीस टक्के मतदान दिले होते. ही परिस्थिती पाहता कोल्हापुरात शिवसेनेला मोठा जनाधार आहे. याचं उत्तम उदाहरण दिसलं होतं दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत.
दोन हजार चौदा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघांपैकी सहा मतदारसंघात मोदी आणि भाजपची लाट असताना आणि युती नसताना देखील सहा जागा निवडून आणल्या होत्या. आपण पहिल्यांदा त्या कोणत्या सहा जागा होत्या ते पाहू. राधानगरी विधानसभा मतदारसंघातून प्रकाशराव आबिटकर हे एकोणचाळीस हजार चारशे आठ मतांनी विजयी झाले होते. त्यांनी तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार के पी पाटील यांचा पराभव केला होता. करवीर विधानसभा मतदारसंघातून चंद्रदीप नरके हे अवघ्या सातशे दहा मतांनी विजयी झाले होते. चंद्रदीप नरके यांनी काँग्रेसचे उमेदवार कैलासवासी पी एन पाटील यांचा पराभव केला होता. कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून राजेश क्षीरसागर बावीस हजार चारशे एकवीस मतांनी विजयी झाले होते. राजेश क्षीरसागर यांनी काँग्रेसचे तत्कालीन उमेदवार सत्यजित कदम यांचा पराभव केला होता. शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातून सत्यजित पाटील हे फक्त तीनशे अठ्ठ्याऐंशी मतांनी विजयी झाले होते. त्यांनी विनय कोरे यांचा पराभव केला होता. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातून सुजित मिणचेकर हे एकोणतीस हजार तीनशे सत्तर मतांनी विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचेच जयवंतराव आवळे यांचा पराभव केला होता. शिरोळ विधानसभा मतदारसंघातून उल्हास पाटील हे वीस हजार तेहतीस मतांनी विजयी झाले होते. उल्हास पाटील यांनी तत्कालीन राष्ट्रवादीचे उमेदवार राजेंद्र शामगोंडा पाटील यड्रावकर यांचा पराभव केला होता. सन दोन हजार चौदा मध्ये शिवसेना आणि भाजप यांची युती नव्हती तरी सुद्धा शिवसेनेला कोल्हापूर जिल्ह्यात मोठं यश मिळालं होतं. पण सन दोन हजार एकोणीस भाजप आणि शिवसेना यांची युती असून सुद्धा झालेल्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला प्रकाश आबिटकर यांच्या रूपात एकच आमदार निवडून आणता आला होता. यावेळी युती असून सुद्धा अंतर्गत राजकीय मतभेदातून युतीला कोल्हापूर जिल्ह्यात फक्त एका जागेवर समाधान मानावे लागले होते. कोल्हापूर जिल्ह्यातील काही विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या जागा कमी याव्यात म्हणून बंडखोर उमेदवार उभे केल्याचे तत्कालीन राजकीय वर्तुळात बोलले जात होते. भाजपच्या या राजकारणामुळे शिवसेनेला पाच जागांवर फटका बसला. दोन हजार एकोणीस मध्ये राज्यात भाजप आणि तत्कालीन शिवसेनेला बहुमताचा आकडा मिळाला होता. मात्र मुख्यमंत्री पदाच्या वादात शिवसेना भाजपपासून दूर गेली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात न भूतो न भविष्यतो अशी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना अशी महाविकास आघाडी तयार होऊन आणि भाजपला सत्तेपासून दूर ठेवून खुद्द uddhav thackeray राज्याचे पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले. या राजकीय उलथापालथीने महाराष्ट्र राज्यातील भाजप आणि शिवसेनेची सव्वीस वर्षांपासूनची असणारी राजकीय मैत्री आणि युती संपुष्टात आली.
इथूनच फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यातील राजकीय संघर्षाला सुरुवात झाली. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस पर्यंत उद्धव ठाकरे यांचे महाविकास आघाडीचे सरकार व्यवस्थित चालले होते. दोन हजार बावीस मध्ये झालेल्या विधान परिषद आणि राज्यसभेच्या निवडणुकीत एक ट्विस्ट आला आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा भूकंप झाला. माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतील चाळीस आमदार फोडून शिवसेनेतच बंड केले आणि भाजपचा पाठिंबा घेऊन मुख्यमंत्री झाले. या घटनेचे महाराष्ट्राच्या राजकारणावर दूरगामी परिणाम पडले. कोल्हापूर जिल्ह्यातील राजकारण तर पूर्णपणे ढवळून निघाले. सन दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत एकसंघ शिवसेनेचे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून संजय मंडलिक आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील माने हे दोन खासदार निवडून आले होते. हे दोन्ही खासदार आणि तत्कालीन आमदार आणि सध्याचे कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी एकनाथ शिंदेंच्या बंडाला साथ दिली. इतकेच नाही तर दोन हजार चौदा मध्ये निवडून आलेल्या सहा आमदारांपैकी फक्त शाहूवाडीचे माजी आमदार सत्यजित पाटील सोडले तर सगळे एकनाथ शिंदे यांच्याबरोबर सत्तेत गेले. याचबरोबर संजय पवार, विजय देवणे, रविकिरण इंगवले यांच्यासारखे दुसऱ्या फळीतील नेते सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहिले. पण जिल्ह्याच्या पहिल्या फळीतील आणि ज्यांच्यावर कोल्हापूर जिल्ह्यातील सगळे भिस्त ज्या नेत्यांवर होती त्या सर्व नेत्यांनी एकनाथ शिंदेंच्या बंडाला साथ देऊन सत्तेची ऊब मिळवली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील उद्धव ठाकरेंचा किल्ला उद्ध्वस्त करून टाकला आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसेना पक्षाची सत्तेची समीकरणे पूर्णपणे बदलली.
दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत एकही जागा उद्धव ठाकरे गटाला जिंकता आली नाही. असं असलं तरी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात दोन्ही शिवसेनेच्या तुल्यबळ ठरलेल्या लढतीत ठाकरे गटाचे सत्यजित पाटील यांनी तब्बल पाच लाख सहा हजार सातशे चौसष्ट इतके मतदान घेतले होते. शिंदे गटाचे विजयी उमेदवार धैर्यशील माने हे फक्त तेरा हजार चारशे सव्वीस मतांनी विजयी झाले होते. शिंदे गटाचा विजय असला तरी मतदानातून असे दिसले की नेते आणि पदाधिकारी शिंदे गटात गेले असले तरी मतदारांची सहानुभूती ठाकरे गटाकडे दिसून आली. यावरून कोल्हापूर जिल्ह्यात उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला जनाधार असल्याचे दिसत आहे. हा जनाधार लक्षात घेऊन सध्या ठाकरे गटाकडून राजकीय पकड पुनर्जीवित करण्याच्या दिशेने काही सकारात्मक हालचाली होताना दिसत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी कोल्हापूर जिल्ह्यात काही संघटनात्मक बदल केले आहेत. काय आहेत ते बदल आपण थोडक्यात पाहू.
संजय पवार यांच्याकडे उपनेते म्हणून मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ठाकरे गटाच्या संघटनात्मक बांधणीचे काम सुरू आहे. विजय देवणे आणि हाजी अस्लम शेख या दोघांकडे सहसंपर्क प्रमुख म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली आहे.
कोल्हापूर जिल्ह्याच्या भौगोलिक परिस्थितीनुसार चार जिल्हा प्रमुखांची निवड करण्यात आली आहे. आता जिल्हा प्रमुख कोण आहे ते पाहू. रवी किरण इंगवले यांच्याकडे कोल्हापूर शहर, गगनबावडा आणि करवीर अशी जबाबदारी देण्यात आली आहे. नामदेव गिरी यांच्याकडे शाहूवाडी, पन्हाळा आणि हातकणंगले या तीन तालुक्यांची जबाबदारी देण्यात आली आहे. सुनील शिंत्रे यांच्याकडे गडहिंग्लज, चंदगड, आजरा आणि कागल या चार तालुक्यांची जबाबदारी देण्यात आली आहे. संजय चौगले यांच्याकडे इचलकरंजी आणि शिरोळ विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. uddhav thackeray जरी सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील संघटना नव्याने बांधत असतील तरी त्यांच्यासमोर अनेक आव्हाने आहेत. कोल्हापूर जिल्हा परंपरेने दमदार स्थानिक नेतृत्वावर चालतो. जातीय समीकरणे, ग्रामीण राजकारण आणि वैयक्तिक संपर्क महत्त्वाचे असतात. शिंदे गट आणि भाजप या दोन्हींकडे स्थानिक पातळीवर अधिक सक्षम, संसाधन संपन्न आणि निवडणूक कौशल्य असलेले नेते आहेत. uddhav thackeray यांच्या गटाकडे अशी नेतृत्व शक्ती सध्या तुलनेने कमी आहे. कोल्हापूर जिल्हा हा सहकार क्षेत्रासाठी प्रामुख्याने ओळखला जातो. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची कोल्हापूर जिल्ह्यातील पाळेमुळे सहकाराच्या माध्यमातूनच रुजली गेली आहेत. पण शिवसेनेचे कोल्हापूर जिल्ह्यातील सहकारात कसलेही योगदान नाही. यामुळे ना संस्था उभारणी ना सहकाराची सत्ता केंद्रे अशी परिस्थिती आहे. सध्याच्या uddhav thackeray यांच्या शिवसेनेची कोल्हापूर जिल्ह्यातील जी काही ताकद आहे ती बाळासाहेबांचे निष्ठावंत शिवसैनिक आणि दोन हजार बावीसच्या शिवसेनेत झालेल्या बंडानंतर uddhav thackeray यांच्याबद्दल निर्माण झालेली सहानुभूती. गेल्या काही वर्षांपासून उद्धव ठाकरेंचा आपण प्रवास पाहिला तर त्यांच्यावर प्रबोधनकारांचा प्रभाव अधिक दिसून येत आहे. यामुळेच भाजपच्या कडव्या हिंदुत्वाला पर्याय शोधणारं कोल्हापूर जिल्ह्यातील सॉफ्ट हिंदुत्व हे देखील uddhav thackeray यांच्या पाठीशी उभं राहू शकतं.
कोल्हापूर जिल्ह्यात uddhav thackeray यांच्या शिवसेनेसमोरची आव्हाने आणि संधी दोन्ही तितक्याच ठळकपणे दिसतात. एकीकडे महाविकास आघाडीच्या चौकटीतून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग खुला झाला असला तरी स्थानिक स्तरावरची संघटनात्मक उभारणी, सक्रिय नेतृत्वाची कमतरता आणि ग्रामीण भागातील नवीन प्रतिस्पर्धी गट यामुळे पक्षाला सतत संघर्ष करावा लागत आहे. तरीही कोल्हापूरच्या जनतेत uddhav thackeray यांची प्रतिमा संयमी, स्वच्छ आणि विश्वासार्ह नेतृत्व म्हणून टिकलेली आहे. जिल्ह्यातील सामाजिक आणि राजकीय जाणीव, युवकांमधील वाढते आकर्षण यामुळे शिवसेनेला पुन्हा उभारी मिळवण्याची शक्यता अजूनही संपलेली नाही. आगामी निवडणुका आणि विकासाच्या मुद्द्यांवर uddhav thackeray गट किती आक्रमकपणे काम करतो, स्थानिक नेत्यांना किती प्राधान्य देतो आणि महाविकास आघाडीतील सहकारी पक्षांच्या सह कोणती व्यूहरचना उभी करतो यावरच कोल्हापुरातील त्यांचे राजकीय भविष्य ठरणार आहे.